नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता इकडे सायली म्हणते की मी आईसाठी पटकन आता काहीतरी किचनमधून तयार करून आणते. तेवढ्यात आता सगळेजण एकमेकांकडे टकाटक बघू लागतात. तर अगं कुसुमताई म्हणते की सायली असं काय करते, चल बरं आपण तुझ्या बेडरूममध्ये जाऊन गप्पा मारू. तेवढ्यात विमल म्हणते की सायलीताई आणि कसं आहे की त्यांना जर काही लागत असेल ना तर मी आहेच की. कल्पना म्हणते की मला सध्या काहीच नको, तुम्ही आता सायलीसोबत गप्पा मारा कुसुमताई. कुसुम लगेचच हसत म्हणते की चल चल सायली, आणि पटकन सायलीला घेऊन आता कुसुम बेडरूममध्ये निघून जाते. आणि आता सायली निघून जाताच इकडे सगळेजण प्लॅनिंगच्या तयारीला लागलेले असतात आणि चर्चा करू लागतात. इकडे आता कुसुम ही सायलीला बेडरूममध्ये घेऊन येते आणि म्हणते की सायली, अगं त्या चिडक्या बिब्याच्या मनात काय आहे हे तू विचारलंस की नाही? सायली म्हणते की त्यांच्या मनात काय आहे ना हे शोधून काढण्यासाठी मी किती प्रयत्न करते कुसुमताई. तर आता कुसुम म्हणते की पण त्याचा काडी एक मात्र उपयोग होत नाही ना सायली. कुसुमताई आता सायलीला म्हणते की एका माणसाने त्याच्या मांजरीसाठी भिंतीमध्ये एक मोठं दरवाजा बनवला होता आणि त्याच मांजरीच्या पिल्लासाठी तिथे त्याने छोटं दार बसवलं. कारण अतिशय हुशार असणारा माणूससुद्धा इतका मठ्ठ असू शकतो सायली, असे कुसुम सायलीला उदाहरणा उदाहरण देऊन समजावते. कुसुम म्हणते की तुझ्या अर्जुन सरांचं सुद्धा तसंच आहे, गाडी फुस करून थोडी पुढं सुद्धा जात नाहीये सायली. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य सुद्धा गार्डनमध्ये आलेले असतात. चैतन्य अर्जुनला समजावत असतो की अरे अर्जुन, तुमची गाडी पुढं सरकत नाही याला कारणीभूत फक्त तूच आहेस तू. चैतन्य म्हणतो की अरे इतक्या वर्षापासून म्हणतात प्रेम आंधळं असतं, पण मला तुझ्याकडे बघून आता वाटतंय की प्रेम मुकसुद्धा असतं. चैतन्य अर्जुनला म्हणतो की अर्जुन, एखाद्या कबुतराच्या मार्फत चिठ्ठी पाठव, काहीतरी कर, कुणाही मार्फत पाठव, पण सांग आणि तुझ्या मनातलं प्रेम सायनी व वहिनीला कळू दे रे अर्जुन. अर्जुन आता फक्त कॉफी पीत हसत असतो, चैतन्यकडे बघत असतो आणि अर्जुन आता हातवारे करून फक्त त्याच्या कानात हेडसेट लावल्यामुळे गाणी ऐकत असतो. तेव्हा धापा टाकत चैतन्य अर्जुन समोर येतो आणि म्हणतो की काय चाललंय तुझं? कानातला हेडसेट काढत आता अर्जुन म्हणतो की काही बोलत होता आणि सांगत होतास का चैतन्य तू? तर चैतन्यने आता कपाळाला हात मारून घेतलेला असतो आणि रागाने चैतन्य आता अर्जुनच्या हातातील हेडसेट घेत म्हणतो की काय ऐकत होता तू? तेव्हा अर्जुन म्हणतो की लव्ह सॉन्ग आणि व्हेरी सॅड लव्ह सॉन्ग होतं ते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की तू ऐकशील का, दे ते हेडसेट इकडे. आणि अर्जुन पुन्हा हेडसेट कानात घालतो. तर चैतन्य म्हणतो चांगलंय तुझं बाबा, चालू दे आता. इकडे आता कुसुम सुद्धा सायलीला म्हणते की अगं तुमचं काय चाललंय, जे कुठं पोहोचलंय आणि तुम्ही कुठे आहात? सायली म्हणते की अगं कुसुमताई, त्यांच्या मनात काय चाललंय ते शोधायला वेळ तर लागणारच ना. सायली म्हणते की हे बघ कुसुमताई, मला जे वाटतंय ना ते असं शब्दात नाही सांगता येणार ग. सायली म्हणते की मला सुद्धा त्यांच्याकडे बघून खूप छान वाटतंय कुसुमताई, ते सुद्धा माझ्याकडे असे बघतात ना खूप लाजरे होऊन बघतात. कुसुम आता सायलीचं बोलणं ऐकत असते. इकडे अर्जुन गाणे ऐकत असतो तर कपाळाला हात लावून आता चैतन्य तळतळ करत असतो. चैतन्य म्हणतो की अरे काय करू मी तुझं. चैतन्य आता अर्जुनला मारण्यासाठी चप्पलही उगारतो, पण अर्जुन काही गाणी ऐकायला थांबतच नसतो. पुन्हा आता चैतन्य अर्जुनच्या कानातील हेडसेट काढतो आणि म्हणतो की बंद कर तुझं हे सगळं. आणि आता चैतन्यकडे अर्जुन बघत म्हणतो की हेडसेट कशाला काढले. पुन्हा आता हेडसेट चैतन्य अर्जुनच्या कानात घालतो आणि म्हणतो की ऐकत बैस आता, आणि देवा आता तूच बघ रे बाबा या अर्जुनकडे, असे चैतन्य देवाकडे बघत बोलतो. इकडे आता सायलीसुद्धा अर्जुनच्या आठवणीत अर्जुन हरवून गेलेली असते. तेव्हा आता कुसुम म्हणते की काय चाललंय सायली तुझं, हे बघ मी तुला उद्याचा मुहूर्त काढून सांगते, उद्या तू त्या चिडक्या बिब्याला सगळं काही मनातलं सांगून टाक, उद्या त्याचा वाढदिवससुद्धा आहे. सायली पण आता अर्जुनच्या आठवणीत हरवून गेलेली असते. सायलीचं काही लक्षच नसतं. उद्याचा चांगला दिवस आहे बरं का सायली, पण सायलीचं लक्ष नसतं. तेव्हा सायली म्हणते काय, तर आता कल्पना म्हणते सायली अगं काय बोलते मी, तुझं लक्ष कुठे आहे. इकडे आता अर्जुन चैतन्याला त्याच्या कारमधून घेऊन ज्वेलरी शॉप समोर येतो. तेव्हा आता चैतन्य आता अर्जुनकडे बघतो तर अर्जुन ज्वेलरी शॉपकडे बोट दाखवतो. तर चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन काय चाललंय तुझं, मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा तुझे कान बंद असतात आणि जेव्हा तुझे कान उघडे असतात तेव्हा तुझं तोंड बंद असतं. इकडे आता दरवाजात बसून सायली म्हणते की नाही नाही आता मला यांच्याशिवाय करमतच नाही, नाही नाही आता विचार करून काहीच फायदा नाही, आता मी यांना फोनच लावते, असे म्हणत आता सायली ही अर्जुनला फोन लावते. आणि आता पटकन आता सायलीने मॅनेजरला त्या हॉटेलच्या फोन केलेला असतो. सायली म्हणते की हा मी सायली सुभेदार बोलते आणि मला तुमच्या हॉटेलमध्ये एक रूम बुक करायची, एक टेबल बुक करायचा आहे. आणि आता सायलीने अर्जुनला प्रेमाचे प्रपोज करण्यासाठी टेबल बुक केलेला असतो. इकडे आता अर्जुनने त्या ज्वेलरी शॉपमध्ये जाऊन सायलीसाठी हिऱ्याची अंगठी घेतलेली असते. चैतन्य म्हणतो की सायलीसाठी तू हिऱ्याची अंगठी घेतली अर्जुन, तर अर्जुन हसतच म्हणतो हो. आणि आता अर्जुन म्हणतो की मग काय तुला घेतली का, घालायची का तुला? तर चैतन्य म्हणतो की नाही नाही, तू सायली वहिनीला जर ही अंगठी दिली तरीसुद्धा मला खूप आनंद होईल. आणि तेवढ्यात चैतन्याच्या लक्षात येऊन चैतन्याला आनंद झालेला असतो आणि चैतन्य म्हणतो की अर्जुन फायनली तू सायली वहिनीला प्रपोज करण्याचा निर्णय घेतला, तर अर्जुन हसतच होकार देतो. इकडे आता सायली ही दरवाजात बसून आता अर्जुनच्या प्रेमात हरून गेलेली असते आणि त्यासाठी आता सायली गाणंसुद्धा गाते. प्रेमाचं अर्जुनसाठी सायलीने गाणं गायलेलं असतं आणि गाणं म्हणतच सायली म्हणते की यांना माझं प्रेम समजेल का. इकडे आता मधुभाऊ त्यांच्या रूममध्ये आराम करत असतात. तर तेवढ्यात अश्विन आणि प्रताप तिथे येत मधुभाऊला म्हणतात की येऊ का. इकडे आता मधुभाऊ हे विचारात असतात.
मधुभाऊ विचार करतात की उद्याच्या दिवशी साऊ बाळ मला मिळाली, पण ती तिच्या अन्नदान्यादात्यापासून कायमची दुरावली. पुन्हा आता प्रताप हा अश्विनकडे बघतो आणि मधुभाऊला म्हणतो की मधुभाऊ येऊ का? पटकन भानावर येत मधुभाऊ म्हणतात की अरे अरे प्रतापराव या ना, विचारता कशाला, अहो हे घर हे सगळं तुमचंच आहे, परवानगी कशाला मागताय? प्रताप म्हणतो की जरी हे घर माझं असलं ना तरीसुद्धा ही रूम मी तुम्हाला दिली तेव्हा परवानगी तर घ्यायलाच हवी. तेव्हा आता प्रताप अश्विनकडे बघत म्हणतो की अरे हे सायलीचे बाबा आहेत, तेव्हा आपण यांना हक्काने काम सांगायला आलो होतो, पण अरे हे तर पाहुण्यांसाठी सारखे आले आणि कुठेतरी निघाले वाटतं, चल चल. तर आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की नाही नाही, मी आपल्या घरातलाच आहे, तेव्हा मला हक्काने तुम्ही काम सांगा. प्रताप म्हणतो की सायली आणि अर्जुनचा वाढदिवस हवा आहे ना, त्यासाठी आम्हाला कामं करायचेत आणि त्यासाठी आम्हाला फोटो हवे आहेत. प्रताप म्हणतो की तेव्हा त्या आडगळीच्या खोलीतून तुम्ही तेवढे फोटो आम्हाला आणून द्या. तर आता मधुभाऊ म्हणतात की तुम्ही स्वतः का नाही आणत, मला का सांगता? अश्विन म्हणतो त्याचं काय आहे ना, आम्ही मागितले सुद्धा असते, पण आम्हाला सरप्राईज द्यायचं ना, कुणाला कळू द्यायचं नाही. मधुभाऊ म्हणतात की बरोबर आहे, मी हे काम आनंदाने करील बरं का. मधुभाऊ म्हणतात की त्या निमित्ताने सायली आणि जावई बापूच्या आठवणीसुद्धा माझ्या समोर येतील. मधुभाऊ म्हणतात की मी हे काम करतो बरं का. अश्विन म्हणतो ग्रेट, आणि डॅड आता मी लॅपटॉपवर सुद्धा दादाचे काही फोटो शोधतो. इकडे आता पळत पळतच मधुभाऊ हे सायलीच्या रूममध्ये येतात. तर आता मधुभाऊंना दम लागलेला असतो. सायली म्हणते की अहो मधुभाऊ एवढं पळत पळत कशाला आला, मलाच सांगायचं, मी आले असते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की काही नाही ग, साऊ बाळाची आठवण आली आणि साऊ बाळाचं काय चाललंय बघायला आलो. उद्या तुझ्यासाठी महत्त्वाचा दिवस आहे ना, आणि उद्याचा दिवस गेल्यानंतर मी निघायचं म्हणतोय साऊ बाळा. सायली म्हणते की परत मधुभाऊ निघायचा विषय. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की काय करणार सायली, तिकडे काका काकू मुलांना भेटलोच नाही ग अजून. त्यांचे सतत मधुभाऊ म्हणतात मला फोन येतात आणि ते विचारत असतात आश्रमात कधी येणार म्हणून, आणि आपली कुसुम ती तर इकडेच आली मला घेऊन जायला. मधुभाऊ म्हणतात की आणि त्या दिवशी आता अश्विनने फोटो काढले ना, तेव्हा जावई बापू आणि तुझे फोटो मी घेऊन जाईल आठवणी आठवण आल्यानंतर बघायला, आणि तुम्ही लग्नाचे फोटो देखील काढले असतील ना जावई बापू आणि तू सायली, मला दाखवशील का ते? सायली म्हणते की काढलेत ना, थांबा दाखवते. पटकन आता सायली कपाट उघडून आता कपाटातील फोटोचा अल्बम अल्बम काढते आणि अर्जुन सायलीच्या लग्नाचे ते फोटो आता सगळे सायली मधुभाऊंना दाखवत असते. ते फोटो बघत मधुभाऊ खूप खुश होत असतात. त्यानंतर आता सायली मधुभाऊला एक फोटो दाखवते आणि म्हणते की हा बघा पूर्ण आजीच्या वाढदिवसाचा फोटो अस आहे.
आणि पूर्णाजीचा वाढदिवस म्हणजे या घरात सण असतो सण. मधुभाऊ आता तो फोटो बारकाईने बघू लागतात. त्या दिवशी एवढ्या भेटवस्तू येतात ना मधुभाऊ, रात्रभर आम्ही त्या भेटवस्तू बघतच असतो. त्यानंतर सायली दुसरा फोटो दाखवत मधुभाऊला म्हणते की हा फोटो बघा मधुभाऊ, यांच्या मागच्या वर्षीच्या वाढदिवसाचा फोटो आणि कामाच्या नादात हे यांचा वाढदिवसच विसरून गेले होते. मधुभाऊ आता तो फोटो बघू लागतात आणि मग जेव्हा त्यांना आठवलं ना तेव्हा त्यांना खूप अपराध्यासारखं वाटायला लागलं असे सायली मधुभाऊला सांगत असते. आणि जेव्हा त्यांना माझाही वाढदिवस याच दिवशी असतो हे कळलं ना ते ते मला शुभेच्छाच देत राहिले असे आता सायली मधुभाऊला सांगत असते. सायली म्हणते की यात ना कुठे आमच्या मागच्या वाढदिवसाचे सुद्धा फोटो होते असे म्हणत सायली आता ते फोटो शोधू लागते. आणि आता कल्पनाचे ते फोटो, अस्मिताचे फोटो, चैतन्यचे अर्जुन सोबतचे फोटो, सगळे फोटो आता सायली ही मधुभाऊला त्या अल्बममधून दाखवत असते. आणि आता तेवढ्या सायली आता लहानपणीचे ते फोटो सुद्धा पुढे लावलेले असतात ते दाखवू लागते. आणि पाठीमागच्या पानावर आता सायलीचा म्हणजे तन्वीचा लहानपणाचा फोटो असतो आणि आता तो फोटो सायली आता समोर धरू लागते. त्याच वेळेस मधुभाऊ हे सायलीकडे बोलायच्या नादात सायलीकडे बघत असतात आणि आता तो फोटो सायली समोर धरताच आता लगेच समोरून अर्जुन तिथे येतो. तर तो फोटो बघता बघता मधुभाऊकडून राहिलेला असतो. अर्जुन म्हणतो की मधुभाऊ तुम्ही इथे? तर मधुभाऊ म्हणतात की जावई बापू अहो काही नाही, तुमच्या लग्नाचे फोटो बघत होतो, सायली ते फोटो दाखवत होती. मधुभाऊ म्हणतात की गप्पा मारत होतो, आता निघतो. तर अर्जुन म्हणतो की नाही आता तुम्ही गप्पा मारत बसा, माझं खाली काम आहे, मी मी जातो. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की नाही नाही मी माझ्या खोलीत जातो, तुम्हा दोघांना असा निवांत वेळ मिळत नाही ना. मधुभाऊ म्हणतात की आणि तुमच्या गप्पात ह्या म्हाताऱ्याची अडचण कशाला. आणि आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की साहू बाळा मी हा अल्बम बघायला घेऊन जातो. तर सायली तो अल्बम आता मधुभाऊकडे देते. मला हे फोटो निवांतपणे बघता येईल ना साहू बाळा, आणि तुम्ही निवांत गप्पा मारा बरं का, असे म्हणत मधुभाऊ हसतच तो अल्बम घेऊन आता त्यांच्या रूममध्ये जातात. आणि आता मधुभाऊ जाताच इकडे सायली प्रेमाने खुश होऊन तिरप्या नजरेने अर्जुनकडे बघू लागते. तर अर्जुन सुद्धा सायलीकडे बघत हसू लागतो आणि डोक्याला हात लावतो. आणि लगेच आता रात्री बारा वाजता केक कापण्याची तयारी करतात आणि अर्जुन सायलीला आता केक कट करण्यासाठी बोलावतात. त्याच वेळेस आता हॅपी बर्थडे अर्जुन आणि सायली असे सगळेजण अर्जुन आणि सायलीला विश करतात. आणि आता अर्जुन आणि सायली दोघेही केक कट करू लागतात. पण त्याच वेळेस आता सायलीला पुन्हा सगळं आठवून गरगर फिरू लागतं आणि सायलीला चक्कर येऊन सायली सोफ्यावर पडते. तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर साई सगळेजण सायलीकडे बघतात. तर अर्जुन आता सायलीला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करू लागतो. इकडे आता मधुभाऊंनी सायली अर्जुनचे फोटो बघण्यासाठी नेलेला त्या अल्बममधील तन्वीचा फोटो म्हणजे सायलीचा फोटो बघून तन्वी हीच सायली असल्याचे सत्य मधुभाऊ कसे आता समोर आणतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.